स्वर्गीय मोहम्मद रफी यांना संगीत श्रद्धांजली. इचलकरंजीत भावविवश कार्यक्रमात गायक कलाकारांनी वाहिली आदरांजली. भारतीय संगीताच्या नभात अजरामर सुरांचे तेज उमटवणारे महान गायक स्वर्गीय मोहम्मद रफी यांच्या पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त इचलकरंजी शहरात भावसंगीताने भरलेला कार्यक्रम आयोजित करण्यात आला. न्यू एक्सप्रेस न्यूज ट्वेंटी फोर आणि इचलकरंजी कलाकार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात रफी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर कराओकेवर आधारित एक भावनिक संगीत संध्या रंगली. यामध्ये शहरातील नामवंत गायक कलाकारांनी मोहम्मद रफी यांची लोकप्रिय आणि हृदयस्पर्शी गीते सादर करून रसिकांची मने जिंकली. या कार्यक्रमात संपादक सॅम संजापुरे, सहसंपादक आसिफ संजापुरे, इचलकरंजी कलाकार मंचचे अध्यक्ष सुनील तमायचे, एम एस फिफ्टी वन न्यूजचे संपादक मुबारक शेख, तसेच आकाश नवले, पप्पू नवले, महेश मिनेकर आणि संदीप महिंद प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गायक कपिल मलके, विजय मछले, आनंदा बुचडे, युवराज कांबळे, शीतल मिनेकर, सचिन मांजरे, विशारद तमायचे, अनिकेत नवले आणि विजय बागल यांच्या गाण्यांनी वातावरण भारावून गेले. कार्यक्रमाच्या समाप्तीला उपस्थित रसिकांनी रफींच्या कलातील आवाजाला वंदन करत त्यांच्या संगीत क्षेत्रातील अमूल्य योगदानाला स्मरले. ही संगीत संध्या रफी प्रेमींसाठी एक अविस्मरणीय श्रद्धांजली ठरली. M S fifty one news करिता मुबारक शेख.